गर्भवती मातांसाठी असलेल्या जननी सुरक्षा योजनेच्या निधीत अकरा लाख पन्नास हजार रुपयांची अफरातफर झाल्याचा धक्कादायक प्रकार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उघडकीस आला होता. या प्रकरणाचा खुलासा R R C न्यूजने केला होता. आता या घोटाळ्याची चौकशी सुरू झाली आहे. गर्भवती मातांसाठी असलेल्या जननी सुरक्षा योजनेच्या निधीत अकरा लाख पन्नास हजार रुपयांची अफरातफर झाल्याचा धक्कादायक प्रकार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उघडकीस आला होता. सेवानिवृत्त अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये यांच्यासह इतर तिघांवर हा गंभीर आरोप असून दोन वर्षापूर्वी प्रकरण उघड होऊनही कारवाईला बगल देण्यात आल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल होणाऱ्या मातांना मिळणारी सहाशे ते सातशे रुपयांची मदत अर्थात जननी सुरक्षा योजनेचा निधी स्वतःच्या खात्यात वळवण्याचा आरोप आहे. गणेश गजाननराव कुरई यांच्या तक्रारीनंतर आरोग्य उपसंचालकांनी अमरावती येथील तीन सदस्यीय समिती गठीत केली आहे. ही चौकशी समिती सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकोल्यात येणार आहे. चौकशीसाठी डॉक्टर मीनाक्षी गजभिये, निलंबित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, माजी वैद्यकीय अधीक्षक रवी खंडारे आणि स्त्रीरोग विभागाच्या प्रमुख डॉक्टर अपर्णा वहाने यांना समन्स बजावण्यात आले होते. मात्र रवी खंडारे वगळता इतर तिघांनी जबाब दिले नाहीत.